माहीत नाही का, पण आजकाल तुझी खूप आठवण येते. तुझ्याशी बोलावंसं वाटतंय. खूप त्रास होतोय मला. तुझा दुरावा आता नको नकोसा वाटतोय. तू नाही माझ्यापाशी, पण तरीही तुझ्या फोटोला पाहून मी माझं मन भरत असते. जे काही मला तुला सांगायचं आहे तुझ्या फोटोला पाहून बोलत असते. डोळ्यात पाणी येतं, ओठ थरथरतात माझे. मला काहीच कळत नाही. तुझा फोटो पाहिल्यावर जुन्या आठवणी समोर येऊन जातात, तेव्हा डोळ्यातून आपोआप पाणी येतं. वेळेनुसार तेही सुकून जातात, पण तुझ्याशिवाय तुझ्या आठवणीसोबत जगण्याचा कालावधी काही संपत नाही. माझं मन चेक कर किंवा माझा मोबाईल चेक कर, तुला जिकडं तिकडं फक्त आणि फक्त तूच दिसणार. तू मला हे दाखवून दिलं ना, तुझ्याकडे अजून पण पर्याय आहेत, पण मी तुला कधीच दाखवून नाही देत की माझ्याकडे पण पर्याय आहेत, कारण माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर आणि कायम राहील. मी कधीच तुझी जागा कुणाला देणार नाही. तू खुश आहेस ना दुसऱ्या नात्यात? मला तुझं सुख महत्त्वाचं, तुझं माझ्यासोबत असणं नाही. कोण म्हणतं कागदावर छापलेले शब्द असतात? ह्या कविता तुटलेल्या हृदयाच्या तारा असतात. ह्या कविता क्षणोक्षणी नयनातले दाटलेले पाणी असतात. ह्या कविता प्रेम केले ना मग त्याला विचारा ज्याच्या नावे असतात ह्या कविता. कोण म्हणतं काही क्षणाच्या आठवणी असतात ह्या कविता? तो परत कधीच येणार नाही हे माहिती असून निरंतर त्याच वाटेला लागलेली ओढ असतात या कविता. रात्रंदिवस विरहात जागून मांडलेला शब्द असतात या कविता. प्रेम केले ना मग त्याला विचारा ज्याच्या नावे असतात ह्या कविता. हृदय माझं आधीपासूनच तुटलंय, त्यात तू अजून भर देऊ नकोस. तू म्हणतेस खरं, तिला विसरायला लावशील तू. वेडे, मला खोटी आशा देऊ नकोस. आणि राणी, किती प्रयत्न करशील तिला विसरण्यासाठी? तू त्या प्रयत्नांना तुझा काही अर्थ राहणार नाही जेव्हा तिचा एक मिस कॉल माझ्या मोबाईलच्या नोटिफिकेशनमध्ये पाहशील तू. आज खूप आठवण येते मला तुझी. तुला येते का गं आठवण माझी? पूर्णपणे मला विसरून तर गेली नाहीस ना? आजही मी तुझ्या मनाच्या कोपऱ्यात आहे ना? मान्य आहे मला आता आपले संबंध कोणताच नाही आहे. कितीतरी महिने झाले आपलं बोलणं नाही झालं, पण आजही तुझ्यावरचं प्रेम करतो मी. तुला विसरलो नाही. सांग ना, तू पण मला विसरली नाहीस ना? स्वप्नात तुझ्या माझंही येणं झालं असेल कधीतरी. तार तुझ्या मनाची मीही छेडली असेल कधीतरी. माझ्यासाठी तुझा आभासही तुझ्या असण्यापेक्षा कमी नाही. तुलाही माझ्याबद्दल असंच वाटलं असेल कधीतरी. आयुष्यात कधी कधी पुढं निघून गेलीस तर तू एकदा मागे वळून मला पाहशील का? प्रेयसी म्हणून नाहीच जमलं तरी चालेल, पण आयुष्यभर मैत्रीण म्हणून सोबत राहशील का?